तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता आज आपण काकांच्या तबेल्यावरती आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून पूर्णपणे माहिती घेऊया की शेतकरी बांधवांना कशा प्रकारे म्हैस पालन परवडते. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
किती म्हशी आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे 14 म्हशी आहेत.
14 म्हशी आहेत.
हो.
किती एकरवरती चारा केलेला आहे काका?
हे 1.5 एकरवर.
1.5 एकरवरती चारा केलेला पुरतो का 14 म्हशींना?
पुरत नाही, पण वाळलेली वैरण घालता.
म्हणजे विकत घेता काही आणि जवळचा करून काही, हे 14 जनावर म्हशी मोठ्या सांभाळता.
हो हो.
आणि बारक्या बाकीच्या सुद्धा वगैरे आहेत अजून काही?
हो, आहेत, आहेत.
प्रत्येकी म्हशीची जर तुमच्या 10 म्हशीची किंमत ठरवली तर एका म्हशीची किंमत किती रुपये असेल?
90 लाख.
90 ते लाख रुपये एका म्हशीची किंमत आहे.
हो.
म्हणजे 10 म्हशी तुमच्या फक्त 10 लाखाच्या आहेत.
हो.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अगदी साध्या पद्धतीनं गव्हाणीच्या माध्यमातून या ठिकाणी कडबाकुट्टीच्या सहाय्यानं घास असेल किंवा वाळलेला सुका चारा असेल, दोन्ही एकत्र कडबाकुट्टीच्या सहाय्यातून देता तुम्ही.
हो. हो. हो हो.
आणि दूध किती लिटर निघते काका असं?
हेच आता काही पार्ट्या काही आहेत, ताम्या काही आहेत.
बरं, सरासरी दररोज दूध तुमचं किती लिटर जातं?
100 लिटर जातं.
100 लिटरचे पैसे किती होतात?
आता ती मला माहिती नाही, दूधवाल्याला माहिती.
बरं, अंदाजे काय भाव दुधाला आपल्या?
70 रुपये.
70 रुपये लिटर, म्हणजे 7,000 रुपये रोजचं तुमचं दूध आहे.
हो.
त्यात खर्च खुराकाचा 2,000 रुपये गेला तरी 5,000 रुपये शिल्लक राहतील असं मला वाटते.
हो.
बरोबर आहे. पाहू शकता, अगदी साध्या पद्धतीनं स्वतः घरी करतात काका हे. काका, तुम्हाला एवढ्या जनावरांना सांभाळायला मनुष्यबळ किती लागते?
मनुष्य काय, दोन माणसं इथं पडूनच राहावं लागतं.
दोन माणसं पडून राहावं लागतं, दोन माणसं सगळे सगळे हँडल करू शकतात.
हो,
आपण काकांचा चारा सुद्धा पाहूया शेतकरी मित्रांनो, आणि कशा प्रकारे त्यांनी अगदी कमी जागेमध्ये त्यांचा हा व्यवसाय थाटलेला आहे. काका, किती बाय कितीची जागा आहे? शेड किती बाय कितीचं तुमचं हे?
हे 40 फूट.
लांबी 40 फूट आहे आणि रुंदी?
रुंदी 28 फूट.
28 फूट रुंदी आणि 40 फूट लांबी. याच्यामध्ये शेतकरी बांधवांचा अतिशय सुंदर प्रकारे तबेला या ठिकाणी आपण पाहू शकता. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. 1.5 एकर क्षेत्रावरती फक्त 10 म्हशी काकांच्या 10 लाखाच्या आहेत आणि पलीकडच्या वेगळ्या आहेत. म्हणजे सरासरी तुमच्यापाशी हे जनावरं 15 ते 16 लाखाचे आहेत. 1.5 एकर चाऱ्यावर तुम्ही सगळं नियोजन करताय. शेतकरी बांधवांनो, जर करायची तीव्र इच्छा असेल तर अगदी क्षेत्रफळ कमी असलं तुम्हाला तरी चांगल्या चाऱ्यावर तुम्ही शेतीमध्ये म्हैस पालन करून रोज 5,000 रुपये कमवू शकता काकांसारखे. अगदी पाहू शकता, प्रत्येक शेतकरी बांधवांप्रमाणे या ठिकाणी साध्या पद्धतीनं हौद बांधलेला आहे. सोयाबीनचं भुसकट त्या ठिकाणी मोठं स्टॉक केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे चारे या ठिकाणी आहेत. हा त्यांचा घास आहे, त्या बाजूला पाहू शकता कट केलेला आहे, या बाजूला कट करण्याला चालू आहे. प्रत्येक म्हशीची किंमत काकांनी सांगितल्याप्रमाणे 1 लाखापर्यंत आहे.